नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज एका खूप जुन्या मित्र पत्रकाराशी चर्चा झाली, त्याचा एक व्हिडिओ ऐकला आणि त्यावरून काही आठवणी जाग्या झाल्या, बोलणं झालं, अमुक झालं, तमुक झालं. तो त्याच्याशी बोलताना एक नवा विषय माझ्या डोक्यात आला. एक सर्वसाधारणपणे सातत्याने एक आरोप भाजपवर केला जातो की भाजप दुसरे पक्ष फोडतो आणि ज्या पक्षांशी मैत्री करतो त्या मित्र पक्षालाच फोडून टाकतो. आणि हेच तो आमचा एक मित्र एका युट्यूबवरच्या व्हिडिओमध्ये बोललेला ऐकला, म्हणून त्याला फोन केला होता. आणि त्याला मी सांगितलं, बाबा तू कुठचे पक्ष फोडले आणि कुठचे पक्ष भाजपने गिळंकृत केले ते मला सांग. मग नॉर्मली जी उत्तरं येतात की शिवसेनेमुळेच भाजप महाराष्ट्रात वाढला वगैरे वगैरे वगैरे, हे सत्य आहे, ते सत्य आहे. पण दुसरी गंमत अशी आहे की ज्यावेळेला युती झाली त्यावेळेला शिवसेना महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यात किती ताकदीने उभी होती तेही सांगावं लागेल ना. 1988 नंतर म्हणजे रमेश प्रभू यांनी हिंदुत्वाच्या घोषणेवर जी विलेपार्ल्याची निवडणूक जिंकली आणि शिवसेना उघडपणे हिंदुत्व बोलायला लागली, त्यानंतर भाजप हिंदुत्वात आपला भाजप शिवसेनेच्या जवळ आला. पण त्या आधी सुद्धा भाजपचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुरळक असतील पण 15-16 आमदार होते, जेव्हा शिवसेनेचे 2 आमदार सुद्धा एका वेळी विधानसभेत निवडून आलेले नव्हते आलेले. हे मी आज एवढ्यासाठी सांगतोय की हा जो एक भ्रम पसरवला जातो, म्हणून त्याला विचारलं, मग शिवसेनेत आधी शिवसेनेचे किती आमदार होते? 10 तरी होते का? म्हणजे भाजपला जसा शिवसेनेचा फायदा मिळाला 1990 नंतर, तसाच शिवसेनेला सुद्धा भाजपचा फायदा मिळाला, ही वस्तुस्थिती आहे. मग भाजपने म्हणायचं का की आमच्या लोकप्रियतेवर शिवसेना उभी राहिली? नाही, चुकीचं आहे असं म्हणणं. दुसरी गोष्ट, गोव्यामधला महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष मैत्री करून आघाडी करून भाजपने खाऊन टाकला, असा तो पक्ष उरला होता किती? शशिकला काकोडकर आणि रमाकांत खलप या दोन प्रमुख नेत्यांच्या आपसातल्या भांडणामुळे हळूहळू करत काँग्रेस पक्ष इतकं, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष गोव्यामध्ये इतका विकलांग झाला होता की त्याचेच लोक फोडून फोडून काँग्रेसने आपलं बस्तान बसवलं. नाहीतर गोवा स्वतंत्र झाल्यानंतर दीर्घकाळ तिथे महाराष्ट्र गोमांतक पक्षाची सत्ता होती आणि विरोधामध्ये युनायटेड गोवन्स नावाचा पक्ष होता.
तो अख्खा युनायटेड गोवन्स म्हणजे ख्रिश्चनांचा पक्ष हा काँग्रेसने आपल्याकडे आपल्यात सामावून घेतला आणि दुसरीकडे मगो पक्षाचेही लोक फोडले, जेव्हा काँग्रेस ही तिथे स्ट्रॉंग होती. पण आपला सत्यानाश महाराष्ट्रवादी गोमंत पक्षाने आधीच करून घेतलेला होता. हा, त्या पक्षातले त्या नेतृत्वाला कंटाळलेले अनेक जण हळूहळू करत भाजपामध्ये येत गेले. भाजपने मगो पक्षाबरोबर युती करून, आघाडी करून आपलं बस्तान बसवलं. पण त्यांनी त्यांचा पक्ष चांगला चालवला असता तर त्यांचे अनेक नेते, इच्छुक आमदार हे भाजपमध्ये आलेच नसते. म्हणजे त्या पक्षाच्या नाकर्तेपणावर दुसऱ्या पक्षाची वाढ झालेली आहे. तिसरं राज्य ते आसाम. आसाममध्ये आसाम गण परिषद नावाचा जो एक प्रादेशिक पक्ष होता हा दीर्घकालीन विद्यार्थी आंदोलनातून उभा राहिलेला होता. त्या पक्षाचं नेतृत्व पण असं खुजं निघालं आणि हळूहळू करत त्या पक्षातले बरेच इच्छुक आणि चांगले कार्यकर्ते हे भाजपमध्ये येऊन सामील होत गेले आणि त्यामुळे आसाम गण परिषदेचं अस्तित्व संपुष्टात आलं. तुमच्या पक्षातले लोक जर मोठ्या काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा आतापर्यंत शेकडो लोक असे झालेले आहेत ना, विरोध करता करता अगदी शेकड्यांनी नावं सांगता येतील, शेकड्यांनी. व मुद्दा तो नाही, मुद्दा भाजप दुसरे मित्र पक्ष करतो, मैत्री करतो आणि त्यांना गिळंकृत करतो, हे धादांत खोटं आहे. बहुतांश प्रादेशिक पक्ष भाजपमुळे संपले, संपुष्टात आले किंवा त्यातले बरेच लोक भाजपत आले. त्याचं एक मोठं कारण असं आहे की त्या पक्षाच्या नेतृत्वाने घेतलेल्या चुकीच्या भूमिका. ज्या पक्षाला लोकांनी डोक्यावर घेतलं, उदाहरणार्थ गुजरात घ्या. गुजरातमध्ये 1974 साली जनसंघाचे 10 का 12 आमदार होते फक्त. जनसंघ म्हणजे ओरिजिनल भाजप, जनता पार्टीत विलीन होण्यापूर्वीचा जनसंघ. 74 पासून 21 वर्षामध्ये 95 साली भाजप हा गुजरातमध्ये सत्ताधारी पक्ष झाला आणि आजपर्यंत त्याला परत काँग्रेस किंवा कोणी हरवू शकलं नाही. तर का हरवू शकलं नाही? अगदी 90 साली जेव्हा गुजरातमध्ये जनता दलाचं सरकार आलं, काँग्रेसचा पराभव झाला, माधवसिंग सोळंकी हरले आणि चिमणभाई पटेल हे जनता दलाचे मुख्यमंत्री झाले, ते सुद्धा जनता दलाला बहुमत मिळालेलं नव्हतं. जनता दलाच्या बरोबरीने जागा वाटप करून भाजप लढला होता आणि भाजपला 50 पेक्षा अधिक आमदार मिळालेले होते. त्या 50 आमदारांच्या बळावर जनता दलाचं सरकार आलं होतं. जसं लालू प्रसाद, मुलायमसिंग यादव, देवीलाल वगैरे ही नावं होती. नेमकी तीच गोष्ट गुजरातमध्ये सुद्धा होती. पण जनता दल असो, प्रजा समाजवादी पक्ष असोत, हे पक्ष मूलतः लोकांमध्ये लोकप्रिय झाले याचं कारण ते अँटी काँग्रेस होते. समाजवादी पक्षाची, शेतकरी कामगार पक्षाची विचारधारा प्रत्येक मतदाराला मान्य होती, म्हणून तो त्यांना मत द्यायचा असं नाही. हळूहळू करत स्वातंत्र्योत्तर काळामध्ये काँग्रेसची किमया संपत चालली होती आणि काँग्रेसमध्ये मतलबी स्वार्थी लोकांची गर्दी सुरू झाली होती आणि त्याला विटलेला मतदार अन्य पर्याय शोधू लागला होता. त्यातूनच हे लहान मोठे क्षेत्रीय पातळीवरचे पक्ष उभे राहिले. कम्युनिस्ट पक्ष असो, ऑल इंडिया आहे, पण केरळ, त्रिपुरा, बंगाल एवढ्यापुरता मर्यादित होते. काही प्रमाणात बिहार, काही प्रमाणात चिरकुट महाराष्ट्रामध्ये. पण हे जे मुळातच काँग्रेसला झुकांडी देऊन किंवा काँग्रेसला लढत देऊन प्रादेशिक पक्ष तयार झाले, उभे राहिले, यशस्वी झाले, ते पक्ष हे मुळात काँग्रेस विरोधी पक्ष म्हणून उभे राहिले होते. उत्तर प्रदेशातला समाजवादी पक्ष असो किंवा मायावतींचा बहुजन समाज पक्ष असो, हे पक्ष काँग्रेस नको म्हणून उभे राहिलेले होते. काँग्रेसच्या विरोधात असलेला मतदार या पक्षांकडे होता. पण अनेक कसोटीच्या प्रसंगी बीएसपी असोत की हे सगळे मी नावं घेतले, छोटे छोटे प्रादेशिक पक्ष, हे कसोटीच्या प्रसंगी काँग्रेसच्या विरोधात जाण्यापेक्षा काँग्रेसच्या बाजूने उभे राहत गेले आणि तिथे ते संपत गेले. आणि याचं अगदी आत्ताचं ताजं उदाहरण तुम्हाला देतो. 2014 2004 मध्ये वाजपेयी सरकार बहुमत गमावून बसलं आणि जे आघाडी सरकार UPA सरकार तयार झालं, त्या UPA सरकारकडे स्वतःचं बहुमत नव्हतं. बहुजन समाज पक्ष, समाजवादी पक्ष, म्हणजे जो जो भाजपचा विरोधक तो तो काँग्रेसच्या बरोबर उभा राहिला. पण ते पक्ष किंवा त्याचे नेते एक गोष्ट विसरले की तुम्हाला भाजप विरुद्ध मतदाराने मत दिलं नव्हतं, तुम्हाला काँग्रेस विरुद्ध लोकांनी उभं केलं होतं आणि तुम्ही त्याच मरू घातलेल्या काँग्रेसला संजीवनी देत असाल तर तो मतदार हळूहळू करत जो एकमेव पक्ष काँग्रेस विरुद्ध लढतो त्या भाजपकडे जमा होत गेले.
भाजपकडे आलेला मतदार हा मूलतः अनेक पक्षांमध्ये अँटी काँग्रेस म्हणून विखुरलेला होता. तो भाजपने एकत्रित करत करत आपलं राज्यव्यापी आणि देशव्यापी बळ उभं केलं. तुम्ही बघा, 2004 मध्ये युपीएचं म्हणजेच काँग्रेसचं सरकार आलं, ते कोणाच्या पाठिंब्याने आलं? डाव्या आघाडीचे सीपीएमचे 46 खासदार होते, त्यांचा पाठिंबा होता म्हणून मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. 2008 साली डाव्यांनी पाठिंबा काढून घेतला, तेव्हा काँग्रेसच्या मदतीला मायावती आणि मुलायम सिंग उभे राहिले म्हणून ते सरकार बचावलं. पण त्यानंतरच्या पुढच्या निवडणुकीत म्हणा हा सगळा प्रकार होता 2008चा आणि 2009च्या निवडणुकीमध्ये त्याची किंमत प्रचंड प्रमाणावर बंगालमध्ये डाव्या आघाडीला मोजावी लागली. लोकसभेमध्ये अवघा एक खासदार असलेला तृणमूल काँग्रेस नावाचा पक्ष हा काँग्रेस आणि तृणमूल अशी आघाडी करून बंगालमध्ये लढला आणि पहिल्यांदा डाव्या आघाडीला फटका बसला. मला वाटतं 42 पैकी जवळजवळ 30-32 जागा काँग्रेस आणि तृणमूलने जिंकल्या. म्हणजे काँग्रेसला पाठिंबा दिल्यामुळे सीपीएम बंगालमधून संपली आणि ममता आली, ममता मुख्यमंत्री झाली. पण ती ममता बंगालमध्ये काँग्रेस विरुद्ध असते, पण दिल्लीत गेल्यानंतर काँग्रेसचा पाठिंबा देते. त्यामुळे बंगालमधला काँग्रेस किंवा डावी आघाडी यांच्या विरोधातला जो, यांच्या बाजूचा जो काँग्रेस विरोधी मतदार होता तो हळूहळू करत बंगालमध्ये भाजपकडे येत गेला. ज्या बंगालमध्ये भाजपचे 2014 मध्ये अवघे 3 खासदार होते, ते 2019 मध्ये 18 पर्यंत गेले आणि आता 10 का 12 आहेत. मग सीपीएम गेली कुठे, कम्युनिस्ट पार्टी गेली कुठे? त्यांचा आधार, त्यांचा मूळ धोरण काय होतं? अँटी काँग्रेस. त्यांनी अँटी काँग्रेसिझम सोडल्यानंतर मतदारांनी त्यांना सोडलं आणि ते भाजपकडे आले. महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्ष, शिवसेनेच्या आधीचा सगळ्यात मोठा अँटी काँग्रेस पक्ष कुठचा, तर समाजवादी पक्ष आणि तुमचा शेतकरी कामगार पक्ष. हे दोन्ही पक्ष जेव्हा भाजप किंवा शिवसेना यांचा विरोध करता करता काँग्रेसच्या आहारी गेले, तसतसे ते पक्ष संपले आणि त्यांचे बालेकिल्ले असलेला जो काँग्रेस विरोधी मतदार होता तो हळूहळू करत भाजपकडे येत गेला. भाजपाला त्या पक्षांना संपवावं लागलं नाही, त्यांनी आपलं अस्तित्वच संपवून टाकलं.
आणि म्हणून मी नेहमी जे उदाहरण देतो की बाकरवडीसाठी प्रसिद्ध असलेलं पुण्याचं चितळे दुकान किंवा त्यांचे अनेक दुकान आहेत, तो बाकरवडी हा त्यांचा ब्रँड आहे. पण त्याकडे पाठ फिरवून चितळे बिर्याणी विकायला निघाले तर बिर्याणी तर खपणार नाही, पण बाकरवडीचाही धंदा बाराच्या भावात जाईल. नेमकी तीच गोष्ट ह्या सगळ्या प्रादेशिक पक्षांची झाली. त्यांनी राज्य पातळीवर भाजपचा जरूर विरोध करावा, पण राष्ट्रीय पातळीवर भाजपच्या सोबत जाऊ नये, पण भाजपच्या विरुद्धही जायची गरज नव्हती ना. आणि तिथे हे सगळे पक्ष एक एक करत बारगळलेले तुम्हाला दिसते. आणि त्यामुळे हा जो सिद्धांत किंवा वारंवार सांगितलं जातं, भाजप अनेक पक्षांना मित्र करतो आणि मग खाऊन टाकतो, असं कुठेही झालेलं नाही, कुठेही झालेलं नाही. त्या पक्षांनी आपल्या मूळ भूमिका सोडल्या, जशा उद्धव ठाकरेंनी सोडलेले. शिवसेनेकडे भाजप मुळात हातमिळवणी करायला आला, तो हिंदुत्वासाठी करायला आला. बाळासाहेब ठाकरे यांचं 6 वर्ष मतदानाचा अधिकार काढून घेण्यात आला, त्याचं कारण काय होतं? तर त्यांनी पार्ल्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपल्याला मुस्लिम मतं नको, आपण फक्त हिंदू मतांची लढाई करतो वगैरे वगैरे विधानं केली आणि त्याला धार्मिक चिथावण्या वगैरे ठरवून दोषी ठरवण्यात आलं. आज तेच उद्धव ठाकरे जर मुस्लिमांच्या मतासाठी अगतिक आणि लाचार झाले असतील तर त्यांना भाजपने संपवायची गरज नसते, ते आपणच संपत असतात. तुमच्या पक्षाची ध्येय धोरण आणि वाटचाल यावर मतदाराचं बारीक लक्ष असतं आणि त्यामध्ये गफलत केली तर तो मतदार तुम्हाला पर्याय म्हणून कोणातरी शोधतो. भाजप हा राष्ट्रव्यापी पक्ष झाला याचं एकमेव सगळ्यात मोठं कारण असं आहे, हिंदुत्व वगैरे नाही. मी अजिबात मानत नाही की भाजपला हिंदुत्वाची मतं मिळाल्यामुळे भाजपची एवढी वाढ झाली, बिलकुल नाही. देशभर जो अँटी काँग्रेस मतदार होता, काँग्रेसचा कट्टर विरोधी असलेला जो मतदार होता, त्यांना घेऊन राजकारण करणारे जे जे पक्ष होते ते पक्ष काँग्रेस विरोधाऐवजी काँग्रेसच्या पाठिंब्याला उभे राहायला लागले. तसतसा त्यांचा मतदार त्यांच्याकडून हटायला लागला आणि जो खऱ्या अर्थाने अँटी काँग्रेस पक्ष आहे, कुठल्याही परिस्थितीत काँग्रेस बरोबर जाणारा पक्ष नाही, म्हणूनच हा मतदार मोठ्या प्रमाणावर भाजपकडे आकर्षित झालेला आहे. भाजपने या भ्रमात राहू नये की केवळ हिंदुत्वामुळे आपल्याला मतं मिळाली. मी मान्य करतो भाजपला जी 36-37% आज मतं आहेत त्यामधली 10-15% मतं हिंदुत्वामुळे भाजपला मिळतात यात शंका नाही.
पण ती पूर्वी सुद्धा मिळत होती. आज जी भाजपकडे मतं आहेत त्यामध्ये 36% कमीत कमी 20-22% मतं ही अँटी काँग्रेस मतं आहेत. कुठच्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस परत सत्तेत येता कामा नये, बहुमतात येता कामा नयेत, म्हणून चिकाटीने लढणारा जो मतदार आहे तो हळूहळू करत भाजपकडे कन्सॉलिडेट होत गेला, एकत्रित होत गेला, एकजूट होत गेला. त्यातून भाजपचं बळ वाढलेलं आहे. भाजपला कुठलाही पक्ष खावा लागला नाही. बिहार असो किंवा उत्तर प्रदेश असो, समाजवादी पक्षाची अँटी काँग्रेस मुवमेंट तिथे प्रचंड होती. डॉक्टर राम मनोहर लोहिया असोत, नरेंद्र आचार्य असोत, सॉरी आचार्य नरेंद्र देव असोत, जयप्रकाश असोत, हे सगळे एकापेक्षा एक दिग्गज समाजवादी नेते हे उत्तर प्रदेश, बिहार या उत्तर भारतातून तयार झाले. आणि आज त्यांचेच वारस जेव्हा काँग्रेस बरोबर हातमिळवणी करतात तेव्हा पिढ्यानुपिढ्या अँटी काँग्रेस असलेला त्यांचा मतदार हा त्यांना सोडून भाजपकडे जातो. कारण त्या मतदाराला एक खात्री पटलेली आहे, जग इकडचं तिकडे होईल पण भाजप काँग्रेसच्या बरोबर जाणार नाही. मुद्दा सोपा आहे, या लोकांनी आपल्या आपली आत्महत्या केली. भाजपने कोणाला खाल्लं नाही. आसाम गणपरिषद हा तिथे घुसणाऱ्या, आसाममध्ये घुसलेल्या बांगलादेशी घुसखोरांच्या विरुद्धचा लढा होता. बंगाली अस्मिता आसामीला झाकून टाकते हा लढा होता. तो विसरून जेव्हा ते आसाम गणपरिषदेचे नेते सेक्युलर व्हायला लागले, तिथे हळूहळू करत त्यांच्या पक्षाला ओहोटी लागली आणि तो मतदार भाजपकडे आकर्षित होत गेला. गोव्याचंही तेच आहे. आत्ता बघा, वक्फमुळे केरळ सारख्या राज्यामध्ये ख्रिश्चन सुद्धा मोठ्या संख्येने भाजपकडे यायला लागलेत, कारण ख्रिश्चनांची चर्चेस आणि जमिनी वक्फने बळकावलेल्या आहेत. त्यामध्ये काँग्रेस हा परंपरेने ख्रिश्चनांचा पक्ष होता, पण तो पक्षच वक्फच्या समर्थनाला उभा राहत असेल तर मग काँग्रेसच्या आणि वक्फच्या विरोधातला जो पक्ष आहे त्याच्याकडे त्या ख्रिश्चन मतदाराला जाणं भाग आहे. आणि म्हणून केरळमध्ये सुद्धा भाजपची ताकद वाढते, त्याचं एकमेव कारण अँटी काँग्रेस मतदार जो इतर पक्षांमध्ये विखुरलेला आहे तो थोडा थोडा करत हळूहळू करत भाजपच्या बाजूला येऊन भाजपची व्होट बँक बनलेला आहे.
आणि आता हळूहळू कळते, हळूहळू कळते. आत्ता लालू प्रसाद यादव यांना जाग आली रे. गेली काही वर्ष काँग्रेसला आपण संजीवनी दिली आणि आता काँग्रेसच आरजेडीला बळकावून आपला पाया बिहारमध्ये रुंदावण्याचा प्रयत्न करतोय. त्यातून बिहारच्या 6 महिन्यांनी होणाऱ्या निवडणुकीचं रणकंदन आत्तापासून माजलेलं आहे. तेव्हा पहिलं एक लक्षात ठेवा, खोटा नॅरेटिव्ह कसा असतो की भाजप आपल्या प्रादेशिक पक्षांना मित्र बनवून हळूहळू करत त्यांची जमीन बळकावतं किंवा त्यांचा मतदार बेस बळकावतं. उलटय, ते पक्ष आपलं आपलं ओळख विसरून जातात किंवा ओळख बदलायला जातात, तिथे त्या पक्षांचा सत्यानाश होतो. जसा महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांनी आपला पक्ष नामशेष करून घेतला, आपला पक्ष नामशेष. भाजपाला संपवण्याची गरजच नव्हती, कारण तुम्हाला माहिती आहे ना, तो नेपोलियन म्हणतो की आत्महत्या करायला निघालेला आपल्या शत्रू असतो, त्याच्या कुठच्याही कामात आपण हस्तक्षेप करू नये, तो आपल्या कर्माने मरणार आहे. नेमकी तीच गोष्ट उबाठा शिवसेनेसकट बाकी सगळ्या राज्यातल्या प्रादेशिक पक्षांनी केली, त्यांनी आपला सत्यानाश करून घेतला आणि त्यामुळे त्यांच्या भोवती त्यांच्या जवळ जमा झालेला जो अँटी काँग्रेस मतदार होता तो हळूहळू करत भाजपकडे गेला. कारण खोट्या नाट्या तोतया काँग्रेस विरोधकापेक्षा हिंदुत्ववादी काँग्रेस विरोधक आपला आहे असं त्या मतदाराला वाटतं. आणि म्हणून मी एक गोष्ट सांगेन की हे डोक्यातून काढून टाका की भाजप दुसऱ्या पक्षाला खातो, असं बिलकुल होत नाही. जोपर्यंत तो पक्ष आपली ओळख पुसून टाकत नाही तोपर्यंत भाजप कुठच्याही पक्षाला संपवू शकणार नाही, कुठल्याही. आणि तुम्हाला मी अनेक राज्यांची उदाहरणं दिली, ती सगळ्या राज्यांची देता येतील, पण मुद्दा तो नाही आहे. मुद्दा एक आहे की भाजपने कुठल्याही पक्षाला संपवलेलं नाही. हा पण ते पक्ष स्वतःहून संपायला उतावळे झाले असतील तर त्यांना अडवलेलं सुद्धा नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्याच्या अभिलाषेने भरकटत गेले, भाजपने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, कारण भाजप दीर्घकालीन यशाकडे वाटचालीकडे लक्ष देतो. छोटे पक्ष हे ताबडतोब काय मिळेल त्यासाठी आयुष्य संपलं तरी चालेल असे बेफाट धावत सुटतात आणि त्यांचं नुकसान. असो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा.